लवकरच पाऊस आलाय, म्हणजे सात साडेसातलाच पाऊस सुरू झालाय.
उघडत होता काय का अचानक सगळा पाऊस उघड.
काय म्हणत्या?
मला वाटलं आज पाऊस नाही, पण लगेच सकाळी सकाळी चालू झाला.
हा ना, पाऊस सकाळी सकाळी सुरू झालाय बाई, खरंच ना. आणि मिस्टरांना अजून दूध पण घालायला जायचंय. हे बघा can can तिकडंच काय अंडा बाहेर नेमकं काढलं, आतमध्ये होत्या पण मग बाहेर घेतलं होतं गायांना चारा खायला आणि परत पाऊस आला. आता चारा खाऊन द्यावा लागेल ना हो. हम्म पाणी पडायला लागलंय वरून, पाहिलं का बा वरून. हम्म चहा घ्या ना तुम्ही, चला चहा देते मी तुम्हाला. पिल्लू इकडे झोपलेली आहे, मस्त झोपलेली आहे ती. हे बघा सगळ्यांचं इतका गलका चालू आहे ना. अरे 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 उठलंय काय पिल्लू? पिल्लू उठेली का झोपेली पिल्लू तू? डोळे उघडले होते बरं का तिनं, परत लावून घेतले. अरे बाबू उठला पिल्लू, अरे बापरे उठली तू बाबू, उठली तू? तू तर फुल झोपेली होती बाबा, उठला तू. आली मी हा, सोनूला आणि सार्थकला चहा देते, आली मी. ललू नको हा बाबा. तर इकडे सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला होता मी आणि आत्यांनी मग दिलाय सगळ्यांना. तर आता सोनून सार्थक राहिलेले आहे आणि मिस्टर बाहेर आवरते ते पण. हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि ह्या झाडामध्ये ना एक चिमणीने खोपं केलेलं आहे आणि त्यात पिल्लू पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. लय मस्त पिल्लू आहे, हे बघा. हम्म. बघितलं का? बारीकच आहे अजून, त्याला पख येऊ राहिली आत्ताशी. चिव चिव करते. किती भारी खोपा केलाय पण एकदम गोल, त्याच्या आतमध्ये दिसून पण येत नाही बाबा पूर्ण झाडामध्ये. कोणी म्हणून याच्यामध्ये खोपा बनवेली म्हणून. आणि चिमणीला जाता बरं आलं त्यात खोपा, म्हणजे असं म्हणजे खोपा तयार बरं करता आला. तरी पण तिनं घर केलंय चिमणीनी आणि मस्त त्यात एक पिल्लू पण आहे चिमणीचं. किती मस्त आहे ना, चिवचिव करता येते पण. तर सकाळी ना बघितलं होतं ते पिल्लू.
हॅलो फ्रेंड, तर आता सहा वाजले आणि अक्का पण आली समनापूरला गेली मामाच्या इकडं आणि चालू आहे आज. पिल्लू बोलती अक्का संग. आणि आता नाही पिल्लूला मस्त मोजे पण आणले अक्कानी, कपडे स्वेटर आणलं.
तिला तोंडात हात घालायची, तोंडात तोंडात हात घालायची
हम्म
ही तोंडात हात नाही बरं घालायची घाण, हे नख वडायची नाही बरं कशी गालाला, नाही तर मग मी नाही गाल खाऊन घेईन असं.
अशा गाला खाईन जेवाला लय मारीन धरून तुला. येड्यावानी करायचं नाही.
काय
मी गेलो रडायचं नाही. हा त्रास द्यायचं नाही अजिबात. हा गपचीप राहायचं बाबा पशी जुजू मध्ये. सोनू आणून मारलं बाई तुला, या दोघींनी मारलं. हा गालाचे मुख्य कुणी कुणी घेतलेले, कुणी घेतले? शिवून आणि आणून आहे ना, लय मुख्य घेतले काल आले आहे ना आणून. हा पंधरा दिवसाची कसरत काढून घेतली असं ना आणून आहे ना आणू. पाय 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 बाई तिला एक वाकुली दाखव ग, अशी जीभ दाखव ग, दाखव ग बाई, जीभ दाखव, जीभ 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 दाखव, एक एक जीभ दाखव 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 दाखव.
ती पाहुण्याली लपली ना, लपली आहे त्याच्यामुळे.
लय हुशार आहे, लय हुशार झाले आता. लय हाणावा, लय हाणावा. लाडू कोणी खाले? लाडू लाडू खाले? हा करंजा खाल्या का?
खाल्या
खाऱ्या खाल्या. रोटा खाला का तो? हा ड्रेस घातलाय काय रुपा आत्याचा आज?
फाटला होता तो, शिवून काढला.
रुपाबाईचा रुपा. हा
तर पाऊस पण उघडला आता, चला.
आणि आता तुम्ही ना बाई खालीच राहा, आम्ही काय मांडू घ्यायला मोकळं नाहीये. तुम्ही अशा मस्त पैकी खेळायला मोकळ्या हवेत, अशा मोकळ्या खेळा.
असं करू
हम्म हे सायकल.
सायकल सायकल बरं आहे, अशा अशाच बरं.
हॅलो फ्रेंड, तर इकडं पिल्लू खेळतीये आणि तिला स्वेटर पण घातले. पिल्लू काय झालंय तुला? स्वेटर आवडत नाही? हम्म स्वेटर आवडत नाही बाबा? ए सोन्या, आयच्या पॅन्ट कुठे गेली? पॅन्ट स्वेटर वरली हा का? ओ काय काय होतंय काय होतंय काय होतंय? कसं हसत आहे पिल्लू? हम्म भारी दिसतंय हा स्वेटर पिल्लूला. फुल पॅन्ट आहे त्याच्यामुळे तिला पॅन्ट नाही घातली ना, त्याच्यावरली पॅन्ट पण आहे. तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळचे म्हणजे साडेसहा झाले, तर इकडे चालू आहे माझी स्वयंपाकाची तयारी. तर सगळे पण बोलले की आज खिचडी भात करायचा आहे म्हणून, कारण की सगळ्यांना पण आवडतो आणि सोनूला आवडतो आणि आत्यांना पण आवडतो. त्यामुळे आत्या बोलल्या की आज खिचडी भात बनव म्हणून. तर चला सगळं साहित्य घेतलं आहे मी, तर खिचडी भात परतायला सुरुवात करते. तर आज सकाळी सगळे पण गेले, म्हणजे आणू सॉरी आज सकाळी सगळे पण गेले, म्हणजे सोनाताई, रुपाताई त्या सगळ्या पण गेल्या. आणि कसं सगळे एकत्र आल्यावर भारी वाटतं आणि गेल्यावर अजिबात करमत नाही, नुसतं उदास उदास लागतं. कारण सगळे एकत्र आल्यावर खूप मस्ती वगैरे चालते सगळ्यांची, पण भारी वाटतं मग सगळ्यांना पण. म्हणजे कसं पाहुणे आले आणि निघून गेल्यावर अजिबात करमत नाही घरी. पण काय करणार, जायचं तर होतंच त्यांना, तर त्या गेल्या. आणि मग आज संध्याकाळी चालू इकडे स्वयंपाक.
हॅलो फ्रेंड, तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले आणि आम्ही आता बाहेर हवेशीर जेवायला बसलो. थोडं गरम व्हायला लागलं आहे आणि दोन काल परवापासून पाऊस थोडा उघडला आहे. तर चला आता बाहेर बसू हवेशीर. आणि आज बनवलं आहे छानपैकी खिचडी भात. कसा बनवलं बघू, मस्त आहे बरं का. तर चला करा जेवण मग. काय सोनीला जास्त आवडतो का आणायला? हा का, चला.